नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन या युट्यूब परिवारामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर आज आपण <clears throat> दूध कमी होण्याची कारणे बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा, जेणेकरून आपल्याला दूध का कमी होतं, आपल्या गाई म्हशीचं दूध का कमी होतं. बऱ्याच पशुपालकांचा हा प्रश्न असतो की आमच्या गाई म्हशीचं जे दूध आहे ते कमी होतं. तर त्याविषयी आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. आणि काही पशुपालक बंधू हे चॅनलवर नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तर <clears throat> बऱ्याच वेळेस आपल्या गाई म्हशीचं दूध कमी होतं, तर त्याचे काय कारण आहे? तर सर्वात पहिले प्रथम कारण जर म्हटलं तर आपण जनावरांना जो खाद्य आहे, पशुखाद्य, याचं प्रमाण जर जास्त झालं त्यामुळं सुद्धा एकदम महत्त्वाचा विषय हा, जर पशुखाद्य जास्त जर झालं तरी जनावराचं दूध कमी होऊ शकतं. पशुखाद्य म्हणजे काय, आपण जर भरड धान्य वगैरे या गोष्टीचं प्रमाण हे जर जास्त देण्यात आलं तर त्यामुळे सुद्धा दूध कमी होतं. कारण का, तर त्यामुळे जास्त समजा आपण जर चार किलो देत असेल पशुखाद्य आणि ते जर पाच किलो दिलं गेलं, बऱ्याच वेळेस आपण करतो असं की बा दूध थोडंफार कमी झालं की आपल्याला असं वाटतं की आपण खाद्य वाढवलं तर दूध वाढेल, पण तसं न होता ते दूध अजून कमी होतं. कारण का होतं तर ते पोटाचा जो पीएच असतो, रुमेन पीएच रुमेनचा, तर तो डिस्टर्ब होतो, त्याच्यामुळे सुद्धा दूध कमी होतं. दुसरी गोष्ट, आपण जे चारा वगैरे देतो त्याला जर बुरशी वगैरे जर असेल, एखाद्या वेळेस येते बुरशी येते, आपण जो मुरघास तयार करतो त्यामध्ये त्याला बुरशी येऊ शकते. ते जर व्यवस्थित आपण हवाबंद जर नाही केलं तर त्यामुळे त्याला बुरशी येते बऱ्याच वेळेस, ती कमी स्वरूपात असते तर ते ती आपल्याला दिसत नाही, त्यामुळे सुद्धा त्यामध्ये टॉक्सिन निर्माण होतात आणि त्यामुळे सुद्धा दूध कमी होतं. त्यामुळे आपण जो चारा देतो त्याला बुरशी वगैरे आहे का हे सुद्धा आपण तपासून बघितलं पाहिजे. त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे जनावर कुठल्या आजाराने संक्रमित झालेलं आहे का हे आपण बघितलं पाहिजे. आता ते कसं बघायचं तर आपण आपल्या गोठ्यावर जे तर ते थर्मामीटर ठेवलं पाहिजे. थर्मामीटर जर असेल तर आपण आपल्या जनावराचं दूध कमी झाल्यानंतर आपण त्याचं टेम्परेचर जर घेतलं तर ते कमीत कमी शंभर आणि जास्तीत जास्त एकशे दोन पर्यंत पाहिजे. त्याच्यावर जर असेल तर आपण समजून घ्यायचं की जनावराला तिच्या तब्येतीमध्ये थोडासा काहीतरी डिफरन्स आहे बा, तर आपण आपल्या जवळच्या पशुवैद्यकाला दाखवून त्याचे व्यवस्थित उपचार करून घेतला पाहिजे. त्यासोबतच जनावराला सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाणी मुबलक प्रमाणामध्ये पाहिजे. म्हणजे पाणी जे आहे तर ते स्वच्छ पाहिजे आणि थंडगार पाणी जर असेल तर जनावर ते व्यवस्थित पितं. जर जनावरांनी चारा पाणी जर कमी पिलं तरी दूध ते दूध कमी होऊ शकतं. त्यामुळे आपल्या जनावरांनी दूध पाणी हे जास्त प्रमाणात म्हणजे त्याचं आवश्यक तेवढं पाणी त्यांनी पिलं पाहिजे. तर त्याचं प्रमाण कमी झालं तरी सुद्धा दूध कमी होतं. त्यामुळे या गोष्टीकडे सुद्धा आपण लक्ष ठेवलं पाहिजे. आता दूध पाणी कसं जनावर पाणी समजा जास्त पिण्यासाठी काय केलं पाहिजे, तर त्यांना आपण पशुखाद्यामध्ये थोडाफार प्रमाणामध्ये मिठाचा वापर केला पाहिजे. म्हणजे काळा मीठ असेल, सेंधा मीठ असेल आणि आपलं साधं मीठ यांचं जे मिक्सचर आहे ते आपण बनवून ठेवलं पाहिजे. आणि ज्यावेळेस आपण पशुखाद्य देतो त्यामध्ये एक दोन चम्मच आपण डेली एक चम्मच एक दोन चम्मच आपण त्यामध्ये टाकलं पाहिजे, जेणेकरून जनावर त्यामुळे पाणी व्यवस्थित म्हणजे चांगल्या प्रमाणामध्ये पाणी पितं आणि चांगलं पाणी पिलं की दूधसुद्धा वाढतं. तसंच आपण आपल्या जनावरांना कधी कधी मास्टायटिस जर झाला तरी सुद्धा दूध कमी होऊ शकतो. आता सब क्लिनिकल मास्टायटिस आपल्याला आता बऱ्याच वेळेस मी बऱ्याच व्हिडिओमध्ये हा नेहमी सांगत असतो सब क्लिनिकल मास्टायटिस. तर हे सब क्लिनिकल मास्टायटिस म्हणजे काय, हा लुप्त म्हणजे लुप्त आजार आहे. म्हणजे हा याचे लक्षणं काहीच दिसत नाही, म्हणजे न कास सुजत नाही किंवा मग ते सडाला सूज येत नाही, टेम्परेचर सुद्धा नसतं जनावराला, म्हणजे ते कळत सुद्धा नाही की हा मास्टायटिस आहे. त्याचे त्याची एक टेस्ट आहे, ते आपण घरच्या घरी करू शकतो. तुम्ही जर सांगितलं तर माझा एक मागे व्हिडिओ सुद्धा मी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, तो ती टेस्ट कशी करायची ते आपण घरच्या घरी आपण दूध जर कमी झालं तर ती टेस्ट जर केली आपण घरी जर तपासलं ते तर आपल्याला लगेच कळतं हिला मास्टायटिस झालेला आहे. त्यावर आपण आपल्या जवळच्या डॉक्टरांकडून त्यावर उपचार करून घेतला पाहिजे. तसंच जनावरांना मिनरल मिक्सचर हे डेली दिलं म्हणजे मिनरल मिक्सचरची कमतरता आहे का हे आपण बघितलं पाहिजे. आपण आपल्या जनावरांना मिनरल मिक्सचर दिलं पाहिजे. त्यानंतर वेळोवेळी आपण आपल्या जनावरांचं जे ते जंत निर्मूलन म्हणजे डिवर्मिंग केलं गेलं पाहिजे. या अशा छोट्या छोट्या गोष्टी या गोष्टीकडे जर आपण लक्ष दिलं तर आपलं दूध कमी होत नाही, जनावरांचं दूध कमी होत नाही. या गोष्टीमुळे सुद्धा दूध कमी होऊ शकतं. तसंच आप छोट्या छोट्या गोष्टीमध्ये जनावरांचं शे आपण शेण बघितलं पाहिजे, त्याचं डायजेशन व्यवस्थित आहे का. डायजेशन जर खराब झालं तरी सुद्धा दूध कमी होतं. त्याचं शेण सेमी सॉलिडच पाहिजे. सेमी सॉलिड म्हणजे जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, मध्यम स्वरूपाचे म्हणजे शेण पोटी म्हणजे ते शेण पडल्यानंतर त्याला घड्या घड्या पडल्या पाहिजे. ते जर व्यवस्थित असेल किंवा मग त्यामध्ये आपण तो व्यवस्थित आहे का किंवा मग त्यामध्ये का काडी कचरा येतोय का किंवा मग जे आपण खाद्य देतोय ते खाद्य तसंच बाहेर येतंय का हे आपण शेणामध्ये चेक केलं पाहिजे. या गोष्टी चेक केल्या पाहिजे. रवंत व्यवस्थित करतंय का आपलं जनावर, रवंत करण्याला आपण त्याला वेळ देतोय का. आता बरेच पशुपालक काय करतात की दूध वाढण्यासाठी जनावराला भरपूर प्रमाणात कंटिन्यू चाराच दिवसभर चारा टाकत राहतात. चारा असेल, गवत असेल, काय जे असेल, हिरवा चारा असेल, कोरडा चारा असेल, हे कंटिन्यू देतात. बरेच पशुपालकांना ही सवय आहे. तर तसं न करता आपण जनावरांना आरामाला वेळ दिला पाहिजे. म्हणजे सकाळी दहा वाजेपर्यंत चारा दिल्यानंतर दहा वाजेपासून तर त्यांना दुपारी तीनच्या आपण ज्यावेळेस गोठ्यावर जातो तोपर्यंत त्यांना आराम दिला पाहिजे. म्हणजे त्यांना व्यवस्थित ते जर बसले आणि व्यवस्थित रवंथ केलं तर दूध कमी होत नाही. या गोष्टीकडे आपण या छोट्या छोट्या गोष्टी आहे, पण याकडे आपण जर दुर्लक्ष केलं तर आपल्या फार्मवरचं दूध कमी होतं. तर या छोट्या छोट्या गोष्टी आहे परंतु खूप महत्त्वाच्या आहे. या पशुपालकांनी याचे व्यवस्थित आपण जर लक्ष दिलं तर नक्कीच आपल्या गोठ्यावरचं दूध कमी होत नाही. त्याबरोबरच असे छोटे छोट्या बऱ्याचशा गोष्टी आहेत, त्या गोष्टीकडे लक्ष आपण दिलं गेलं पाहिजे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.